रणरागिणी न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शंभरव्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांना भावपूर्ण अभिवादन केले. मुंबईतील रिगल सिनेमासमोर असलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला उद्धव ठाकरे यांनी पुष्पहार अर्पण करत नमन केले. यावेळी आदित्य ठाकरे यांनीही बाळासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन केले. तसेच पक्षाचे अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळासाहेबांच्या शंभरव्या जयंतीनिमित्त मुंबईसह संपूर्ण राज्यभरातून श्रद्धा, अभिमान आणि आदर व्यक्त केला जात आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमचं YouTube channel Ranragini News like, share, subscribe करा. धन्यवाद.